Ambernath पूर्वेच्या होलार समाज सोसायटी, यशवंत सोसायटी आणि रत्नप्रभा सोसायटी या परिसरातील अंतर्गत रस्त्यांचं काँक्रीटीकरण होणार आहे. शनिवारी स्थानिक माजी नगरसेवक सुभाष साळुंके Ambernath शहरातील अनेक रस्त्यांचं काँक्रिटीकरण झालं असून उर्वरित रस्त्यांचं देखील काँक्रिटीकरण सुरू आहे. वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस मधील अंतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यासाठी माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी प्रयत्न केले होते. या रस्त्यासाठी जिल्हास्तरीय नगरोत्थान योजनेतून निधी प्राप्त झाला असून साळुंके यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. अंतर्गत रस्त्यांचं आता काँक्रिटीकरण होत असून शनिवारी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडलंय.
क्रमांक चौवेचाळीसमधील ओला सोसायटी, यशवंत सोसायटी ह्या परिसरातील अंतर्गत रस्ते आहेत. हे रस्ते जिल्हास्तरीय नगरोत्थान योजनेतून मंजूर करून घेतले आणि ह्यासाठी निधी मंजूर करून ह्या रस्त्याचा शुभारंभ करण्याचं काम आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय अशोक भगत यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सोसायट्यांचे, यशवंत सोसायटी, रत्नप्रभा सोसायटी आणि होलार सोसायटीचे अध्यक्ष आहेत यांच्या शुभ हस्ते आणि सोसायटीचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आज ह्या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. माझ्या वा वार्डातील शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीट करण्याचं वचन मी त्यावेळेस दिलं होतं आणि आत्ता ते काम करण्याचा शुभारंभ या ठिकाणी क करण्यात आलेला आहे. गेले सहा महिने ते सात महिने ह्या कामाला उशीर झालेला आहे, परंतु हे काम पूर्णत्वास यावं असा हा प्रयत्न होता. म्हणून नवरात्रीच्या निमित्तानं ह्या विभागातील नागरिकांना एक नवरात्रीची भेट, विकासा विकासरूपी भेट देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि हे अंतर्गत रस्तेसुद्धा कॉन्क्रिटीकरणाचे होतात असा हा प्रयत्न आमचा आहे. आणि तो महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, जे सर्वसामान्यांचे आणि संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, अभ्यासू खासदार यांच्या सहकार्यानं, आमदार डॉक्टर बाला बालाजी किणीकर यांच्या सहकार्यानं आज हे रस्त्याचं जो निधी आणण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. मी नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांच्या मनापासून आज आभार व्यक्त करतो. यापुढे त्यांची साथ आणि सोबत अशी शिवसेनेची आणि आमच्या पाठीशी असावी अशी सदिच्छा व्यक्त करतो.
गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या अंतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरण होत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त करून स्थानिक माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांचे आभार मानलेत.
नमस्कार, मी अरुण मांढरे, रत्नप्रभा सोसायटी या सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून या नात्याने आमचे नगरसेवक श्री सुभाष साळुंके यांचे अत्यंत आभार मानतो की त्यांनी खरंच त्यांच्या कार्यकाळात आत्तापर्यंत आमच्या कं संपूर्ण सोसायटीमध्ये हे दोन रस्ते सोडून बाकी सगळे रस्ते कॉन्क्रीटचे केले होते. हे दोनच रस्ते फक्त बा बाकी होते, त्याचेही त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी हे प काम करण्याचं हाती घेतलं म्हणून त्याचे अत्यंत मी आभारी आहे.
यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, सुवर्णा साळुंखे, स्थानिक रहिवाशी किशोर केंगरे, भाऊ केंगरे, राजू आयवळे, कथलप्पा खाडे, अरविंद गेजगे, अरुण मांढरे यांच्यासह स्थानिक महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.